नमस्कार, आपण पाहत आहात Vruttakosh आणि मी आहे श्रावणी अंगवलकर. मुंबईत तुम्हाला दुकान घ्यायचं आहे का? तर ही महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून सुरू असलेल्या अनिवासी 149 गाळ्यांच्या विक्रीसाठी ई लिलाव नोंदणी आणि अर्ज प्रक्रिया यासाठी आता मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. नवीन मुदतीनुसार इच्छुक व्यावसायिक आणि उद्योजक ८ सप्टेंबर २०२५ रोजी रात्री ११:५९ वाजेपर्यंत अर्ज करू शकतील. ई लिलाव १० सप्टेंबर २०२५ रोजी असेल. पात्रता: अर्जदार १८ वर्षांवरील असावा. अर्जदार २०१८ नंतरचे महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र असावे. अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. या ई लिलावामध्ये मुंबईतील विविध गृहनिर्माण प्रकल्पामधील गाळे उपलब्ध आहेत. मुलुंड, कुर्ला, पवई, मालाड, कांदिवली, सायन, वडाळा यांसह अनेक ठिकाणी हे गाळे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी किंवा सध्याचा व्यवसाय वाढवू इच्छिणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार आहे. म्हाडाकडून परवडणाऱ्या दरात उपलब्ध होणारे हे व्यावसायिक जागा निश्चितच व्यवसायाला नवी भरारी देतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर जर तुम्ही देखील अशा जागेच्या शोधात असाल तर ही संधी गमावू नका, अर्ज करा आणि या मुदतवाढीचा लाभ घ्या.